नमस्कार, मी देवहूती आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या बेधडकपणाचा फायदा घेऊन मोदी सरकारवर टीका करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र गडकरी यांनी यावरून काँग्रेसची चांगलीच खरडपट्टी काढली. काँग्रेस अध्यक्ष mallikarjun kharge आणि सरचिटणीस जयराम रमेश यांना कायदेशीर नोटीस पाठवली. गडकरींबाबत संभ्रम पसरवणारा व्हिडिओ शेअर केला जात असल्याचं नोटीसमध्ये म्हटलंय. गडकरींविरोधात लोकांच्या नजरेत गोंधळ आणि खळबळ माजवण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या एकात्मतेत तेढ निर्माण करण्याचा हा अयशस्वी प्रयत्न आहे. हा व्हिडिओ एका न्यूज पोर्टलला दिलेल्या मुलाखतीचा आहे, ज्याचा विपर्यास करण्यात आलाय. काँग्रेसने व्हिडिओ अपलोड केला त्याचा सद्यस्थितीशी काहीही संबंध नाही. नोटीसमध्ये गडकरींनी 24 तासांच्या आत व्हिडिओ काढून टाकण्याची आणि 3 दिवसात लेखी माफी मागण्याची मागणी केली आहे. या व्हिडिओमध्ये नितीन गडकरी बोलताना दिसत आहेत. आज गाव, मजूर आणि शेतकरी दुःखी आहेत. गावात चांगले रस्ते नाहीत, पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही, चांगली रुग्णालये नाहीत, चांगल्या शाळा नाहीत. कॅप्शनमध्ये लिहिलंय, अन्यायाची कबुली. यानंतर लगेचच राहुल गांधींचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये ते काँग्रेस सरकार आदिवासींचे पाणी, जंगले आणि जमीन त्यांना परत करणार असल्याचं सांगत आहेत. गडकरींच्या म्हणण्यानुसार काँग्रेसने व्हिडिओमधून ते भाग कापले आहेत, जिथे त्यांनी किती प्रयत्न केले जात आहेत, ज्याचे चांगले परिणाम मिळत आहेत असं म्हटलंय. वकील बालेंदू शेखर म्हणतात की व्हिडिओ पाहून माझे अशील गडकरी हैराण झाले, त्यामुळे त्यांनी ही नोटीस पाठवली आहे. काँग्रेस अध्यक्ष आणि जयराम रमेश यांनी व्हिडिओ काढून माफी मागितली नाही तर फौजदारी आणि दिवाणी खटला दाखल करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं.